नुकतेच सरदवाडी मार्गावरील 15हून अधिक उपनगरातल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी लस देण्यासाठी या भागात लसीकरण केंद्र सुरू करावे अशी मागणी प्रभागातील नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली होती. त्यास प्रतिसाद देत त्यांनीही सोमवार दिनांक 22 मार्चपासून या भागात लसीकरण केंद्र सुरू केले आहे. राज्य सरकारने 60 वर्ष वयापुढील ज्येष्ठ नागरिक यांना कोरोना लस देणे सुरू केले आहे. 40 वर्ष वयापुढेही व्यक्तींना मधुमेहासारखे आजार असल्यास त्यांनाही लस दिली जात आहे. म्हणूनच सरदवाडी रस्त्यालगतच्या सुमारे 15 विविध उपनगरवासियांचे नेतृत्व करणारे नगरसेवक सोमनाथ पावसे यांनी जनजागृती करत प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी जवळच लसीकरण केंद्र सुरू करून त्यांना लस द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करताच सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी सोमवार दिनांक 22 मार्च रोजी येथील नगर परिषदेच्या दवाखाना इमारतीत कोरोना लसीकरण केंद्राची सुरुवात केली. यावेळी असंख्य ज्येष्ठ नागरिकांसह गरजूंना लसीकरण करण्यात आले. या प्रसंगी नगरसेवक सोमनाथ पावसे, डॉक्टर वर्षा लहाडे, नगराध्यक्ष किरण डगळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लहू पाटील, डॉक्टर वैभव गरुड, औषध निर्माण अधिकारी जयश्री लांडगे, दीपाली केदार, आरोग्य सेविका संगीता शिंदे, अमोल ह्यालीच आदींसह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव रमाकांत गरुड, सिन्नर तालुक्याचा कोविड लसीकरणाचा नोडल अधिकारी आहे. याआधी आपण 25 जानेवारी रोजी सिन्नरमध्ये लसीकरण सुरू केले RS Sinnar येथे. त्यानंतर आपले आज दिनांक 22 मार्च रोजी सिन्नरमध्ये एकूण 10 सेशन साईट चालू आहे. ते प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात, त्याचसोबत RS Sinnar येथे 2 सेशन साईट आणि त्यानंतर आज आपण नव्याने एक सेशन साईट सुरू केलेली आहे, ती शिवाजीनगर UPSC येथे. याचा उद्देश एकच की जे काही आपले वृद्ध नागरिक आहे, ज्यांचं वय 45च्या वर किंवा 60च्या वर आहे, अशा नागरिकांना RS Sinnar इथं येण्यासाठी बराचसा कष्ट जात होते व उन्हामुळे व स्वतःचं वाहन नसल्यामुळे त्यांना तिथे येण्यात अडचण होत होती. त्यामुळे आपण UPSC Sinnar Shivajinagar येथे एक नवीन सेशन साईट सुरू केली आहे व त्याचे आज आपण नव्याने उद्घाटन करून इथल्या लाभार्थ्यांना लाभ देण्यासाठी इथे एक व्हॅक्सिनेशन साईट सुरू केली.
सबंध देशामध्ये कोविड-19 या आजाराविरोधात वॅक्सिनेशनचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत सिन्नर शहरामध्ये सुद्धा नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये वॅक्सिनेशनचा प्रोग्राम अतिशय जोरात सुरू आहे.
परंतु लोकांची प्रचंड गर्दी असल्या कारणामुळे सर्व लोकांचे वॅक्सिनेशन त्या ठिकाणी होऊ शकत नाही. शिवाजीनगरमध्ये नगरसेवक पावसे यांच्या अथक प्रयत्नांमुळे अर्बन PHCमध्ये वॅक्सिनेशन सुरू झालेलं आहे आणि आज हा कार्यक्रम सुरू झाल्याच्या निमित्ताने माझं सौभाग्य आहे की पहिल्याच दिवशी वयाच्या 48व्या वर्षी बीपीचा त्रास असल्यामुळे मला वॅक्सिनेशनचा माझा उपक्रम पूर्ण करण्यात आला. या उपक्रमामध्ये डॉक्टर वैभव गरुड आणि त्यांच्या टीमने मला अतिशय चांगलं सहकार्य केलं. अशाच पद्धतीचं सहकार्य डॉक्टर साहेबांचं आणि नगरसेवक पावसेंचं या पंचक्रोशीतील लोकांना सातत्याने होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि या पंचक्रोशीतील सर्वचे सर्व लोक पुढील लवकरात लवकरच्या काळामध्ये स्वतःला वॅक्सिनेट करून घेतील अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
सिन्नर शहरामध्ये शिवाजीनगर या परिसरात कोविड लसीकरणाची मोहीम चालू झाली आहे. माननीय जनसेवक राजाभाऊ वाजे तसेच आमचे सहकारी नगरसेवक प्रभाग नंबर 10 असेल, 11 असेल, 12 असेल, या सर्वांच्या आग्रहास्तव आणि आमचे नगरसेवक सोमनाथजी पावसे यांनी जो काही पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी परिसरातील लोकांना वयोवृद्ध असेल आणि 45 वयाच्या पुढे जे काही BP आणि शुगरने बाधित अशा सर्व रुग्णांसाठी सिन्नर शहरातील शिवाजीनगर या परिसरात एक कोरोना लसीकरणाचं त्या ठिकाणी काल उद्घाटन केलं आणि त्याच्यानिमित्त सर्व लोकांनी, परिसरातील लोकांनी खूप आभार मानलं की त्यांचा जो गावात जाण्या येण्याचा चक्कर बसला आणि सिन्नर शहरात जे काही उपद्व्याप पुन्हा एकदा वाढतोय त्याला कसं बंधनकारक करता येईल त्या अनुषंगाने त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. लोकांना त्याविषयी गाईडलाईन देण्यात आल्या. नक्कीच मी सर्वांना एकदा पुन्हा विनंती करतो या निमित्ताने, कोरोनाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे तरी सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्या. सर्व गावाची काळजी, स्वतःची काळजी, देशाची काळजी आपण सर्वांनी घ्यावी अशी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.